श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार. सायंकाळची पशुपतीनाथ व्रताचे पूजेची थाळी व पूजाविधी. त्यासाठी शिऱ्याचा प्रसाद बनवला व 6 कणकेचे दिवे साजूक तुपामध्ये बनवले. 3 भाग करण्यासाठी प्लेट व चमचा हे पण आपल्या संगतीच घेऊन जायचे व सकाळची थाळी पूजेसाठी संध्याकाळची न्यायची. फक्त शिऱ्याचा प्रसाद व कणकीचे दिवे बनवून न्यायचे. मी अगोदर गाभाऱ्यातील शिवलिंगाचे दर्शन घेतले.
खाली इथं टाका ना, जवळ खाली टाका, खाली टाका.
नंतर मी ज्या पिंडीवर पशुपती व्रताचे पूजाविधी करते त्या पिंडीपाशी येऊन तिथले थोडीशी गुरव काकी म्हणल्या की मला थोडीशी साफसफाईसाठी मदत कर, म्हणून मी त्यांना मदत करू लागले. नंतर मी अभिषेक केला व सर्व पूजाविधी चालू केले. नंतर चंदनाने चंदन, भस्म, गुलाल, अत्तर हे सर्व महादेवास अर्पित केले. नंतर साखर व तांदूळ वाहिले. नंतर एक बेलपत्रावरती चंदनाचे टीका लावला, तो महादेवास मनोभावे श्रद्धेने अर्पित केला. नंतर बाकीचे बेलपत्र महादेवास वाहून फुलपुष्प वाहिले, धूपदीप लावले व नंतर नंतर मी विडा ठेवला, त्याच्यावर सुट्टे पैसे ठेवले. ते थाळी सकाळचीच घ्यायची, सकाळी काही व संध्याकाळी काही असे एकाच थाळीत दोन्ही टायमाचे पैसे ठेवले. नंतर कापूर जाळला, उदबत्ती लावली. नंतर खाली पृथ्वी मातेचे दर्शन. 6 कणकीचे दिवे फुलावरती ठेवले व 5 दिवे प्रज्वलित करायचे. एक तो दिवा घरी घेऊन यायचा. तो घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उजव्या साईडला तो प्रज्वलित करायचा. 6 दिवे प्रज्वलित केल्यानंतर मी दर्शन घेतले व नैवेद्य 3 भागात समप्रमाणात ठेवले. 2 तिथेच ठेवून एक मी महादेवाला दाखवून घरी घेऊन आले. घरी आल्यावरती मुख्य द्वारावर प्रवेशद्वारावरती फुले वाहून कणकीचा दिवा ठेवून ते प्रज्वलित केला व हळदी कुंकू व अक्षदा ते वाहून मी पशुपतीनाथ यांचे व्रताचे नामस्मरण करून देवाला प्रार्थना केली. पशुपतीनाथ यांचे व्रत केल्याने सर्वांचे दुःख दारिद्र्य दूर होतात. तुम्ही हे व्रत करून पहा, तुम्हालाही फरक जाणवेल. जय श्री पशुपतीनाथ महाराज.